नमस्कार, आपण पाहत आहात आवाज माझा.
तुर्भे M I D C Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ परिसरात सार्वजनिक रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना अत्यंत ज्वलनशील आणि घातक रासायनिक द्रव्य वाहून नेणाऱ्या केमिकल टँकरचे बेकायदेशीर पार्किंग मोठ्या प्रमाणात वाढले आहे. या गंभीर प्रकारामुळे परिसरात मोठी दुर्घटना होण्याची भीती असून स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तात्काळ प्रशासकीय कारवाईची मागणी केली आहे. तुर्भे M I D C police स्टेशनच्या हद्दीत हे टँकर थेट वाहतुकीच्या रस्त्यांवर उभे केले जात आहेत. या टँकरमध्ये असणारे रासायनिक पदार्थ हे अतिज्वलनशील असल्याने अगदी छोटासा अपघात, सिगारेटची ठिणगी किंवा वाहनातील तांत्रिक बिघाड देखील क्षणात मोठी आणि विध्वंसक दुर्घटना घडवू शकतो. या अनधिकृत पार्किंगमुळे भविष्यकाळात मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी, अशी आक्रमक मागणी सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदीप आनंदबोधी निकाळजे यांनी केली आहे.
चेंबूर।
चेंबूर से लाते हैं और इधर क्यों खड़ा करते हो?
यहाँ गैरेज है अपना।
कौन सा गैरेज?
प्रदीप रोड।
प्रदीप रोड है, उनका गाड़ी का है ये?
हम्म।
सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण आज Republican Party of India A Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब, NaviMumbai जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेंद्रदादा गायकवाड साहेब आणि माझे मित्र कार्याध्यक्ष योगेशजी गोरे साहेब आणि मिलिंद राऊत साहेब या सर्व यांच्या उपस्थितीमध्ये आपण दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे गेल्या महिन्यामध्ये आदरणीय वरिष्ठ पोल वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक विभाग तुर्भे M I D C यांच्या नावे जे तुर्भे M I D C हद्दीमध्ये बेकायदेशीर जे रासायनिक द्रव्याचा साठा करून केलेले टँकर जे बेकायदेशीर रस्त्यालगत मोठ्या रांगेत उभे राहतात, त्याच्यामुळे काय की ती बाब माननीय पोलीस निरीक्षक साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांच्या निदर्शनामध्ये आणून दिली. त्यांनी पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे वीस दिवसानंतर त्यांनी आप आप एक पत्र दिलं की आम्ही एकंदरीत एकावन्न अशा बेकायदेशीर वाह वाह वाहनधारकावरती कारवाई केली आहे म्हणून. पण आम्ही गेल्या एक एक हप्त्यापूर्वी त्या ठिकाणी व्हिजिट केली. व्हिजिट केली असता आपण आपल्याकडे ते सर्व फुटेज उपलब्ध आहेत, तुम्ही ते पाहू शकता की अजूनही कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी कठोर कायदे, कोट कठोर नियम त्या ठिकाणी राबवण्यात आले नाही आहेत. अजूनही जशाला जी परिस्थिती अगोदर होती तशाला तशीच परिस्थिती आज तिथे आपल्याला पाहायला मिळते. हे अतिशय धोकादायक आहे. ही बाब आम्ही आदरणीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील आणि बाकी पोलीस प्रशासन असतील ह्यांना वारंवार सूचित करण्याचा प्रयत्न केला, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, तरीही कुठल्या प्रकारचे ठोस निर्णय, ठोस अंमलबजावणी केली जात नाही आहे. तर जर तुम्ही पाहिलं तर ते रासायनिक द्रव्य साठा करून जे उभे असतात त्याच्यामुळे कुठे कधीही कु कोणत्याही प्रकारची मनुष्यहानी, कुठल्याही प्रकारची घटना घडू शकते. ह्याच्यामुळे जर आपण पाहिलं तर Central Motor Vehicle Rules nineteen eighty nine सेक्शन वन ट्वेंटी नाईन ते वन थर्टी सेवन हे त्या धोकादायक ठिकाणी वाहतुकीस, सार्वजनिक रस्त्याच्या ठिकाणी वाहतुकीला जे उभे केलेले असतात त्यांच्यासाठी हा लागू होतो. त्याचं सर्रासपणे या ठिकाणी उल्लंघन केलं जात आहे. तर ह्यांच्यावरती कुठला दबाव, कुठला कुठले नियंत्रण पोलीस प्रशासनाचं राहिले का नाही, हा सरळ सरळ प्रश्न आज सर्वसामान्यांना उपस्थित होत आहे.
बघा, हे टँकर खूप टँकर आहे बघा.